नमस्कार, मी सोनाली पालव. मुंबई आउटलुक मध्ये आपलं स्वागत. नजर टाकूयात टॉप 10 घडामोडींवर. मुंबईतील जगप्रसिद्ध डबेवाल्या काकांच्या यशाचे आणि व्यवस्थापनाचे धडे आता अभ्यासक्रमात गिरवले जाते. मुंबईतील डबेवाल्यांचा व्यवसाय जवळपास 130 वर्षांहून अधिक जुना आहे. घराचं जेवण थेट कार्यालयात पोहोचवण्याचे व्यवस्थापन मुंबईतील डबेवाले अविरतपणे करत आहेत. त्यांच्या या कार्याची दखल जगातील अनेक दिग्गजांनी घेतली. इंग्लंडचा राजकुमार असो की काही देशांचे राष्ट्राध्यक्ष, अनेक जण डबेवाल्यांमुळे प्रभावित झाले. आता त्यांचा धडा अभ्यासक्रमात आला आहे. इयत्ता 9वीच्या अभ्यासक्रमात डबेवाल्यांचा धडा असेल. राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केल्यानंतर या योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांच्या खात्यात दरमहा 1500 रुपये जमा केले जाणार आहेत. याआधी जुलै आणि ऑगस्टचे एकत्रित 3000 रुपये बँक खात्यात जमा करण्यात आले होते. 19 ऑगस्टला पहिला हप्ता जमा करण्यात आला होता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी गावखेड्यापासून शहरापर्यंत महिलांनी लांबच लांब रांगा लावल्या होत्या. सुरुवातीला सरकारने ऍप आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्यास सुरुवात केली होती, पण ज्यांना अजून अर्ज भरता आलेले नाही त्यांच्यासाठी एक निराशाजनक बातमी आहे, कारण सरकारने आता लाडकी बहीण योजनेचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने घेण्यास बंद केले आहे. मी कधीही भाजपात प्रवेश केलेला नाही. मी आजही शरद पवारांच्या पक्षात आहे, पूर्वीही होतो. राष्ट्रवादी काँग्रेसचा राजीनामा मी दिला होता, परंतु पक्षाध्यक्षांकडून स्वीकारला गेला नाही. मला भाजपात प्रवेश द्यावा अशी विनंती मी कधी केलीच नव्हती. भाजपच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी मला भाजप जॉईन करा अशी सूचना केली होती. त्यांना मी विचार करतो असं सांगितले होते. त्यामुळे भाजप प्रवेशाच्या चर्चा सुरू झाल्या, परंतु या प्रवेशाला राज्यातील काही नेत्यांकडून विरोध झाला, त्यामुळे माझा प्रवेश थांबला. तशीही माझी भाजप प्रवेशाची इच्छाच नव्हती, मात्र वरिष्ठांकडून सूचना आल्याने मी विचार केला होता, असा खुलासा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार एकनाथ खडसे यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत केला. भंडारा जिल्ह्याला हवामान विभागाने रेड अलर्ट जारी केलाय. रात्रीपासून जिल्ह्यात सर्वत्र पावसाची संततधार सुरू असून वैनगंगा नदी दुथडी भरून वाहते. त्यामुळे गोसीखुर्द धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने गोसीखुर्द धरणाचे 33 पैकी 25 दरवाजे 0.5 मीटरने उघडण्यात आले असल्याने नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर पावसाची संततधार अशीच कायम राहिली तर आणखीन पाणी सोडण्यात येणार असल्याचे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले. छत्रपती संभाजीनगर शहरासह जिल्हाभरात मागील 1.5 महिन्यात स्वाईन फ्लूचे 59 रुग्ण हे आढळून आले. त्यामुळे जिल्ह्यात स्वाईन फ्लूने विळखा घातल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली असून असे असले तरी कोणतीही गंभीर स्थिती नसल्याचं आरोग्य विभागाने सांगितले. पावसाळा सुरू झाल्यानंतर बदलत्या वातावरणामुळे डेंग्यू, टायफॉइड, हिवताप आणि स्वाईन फ्लूचे डोकं वर असले तरी शहरातील घाटीसह खासगी रुग्णालयात देखील रुग्णांची संख्या वाढत आहे. दरम्यान नागरिकांनी स्वच्छतेचे पालन करावे असं आवाहन महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून करण्यात आले.
मागील पंधरवड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे मराठवाड्यातील 18 लाख हेक्टरहून अधिक क्षेत्रावरील खरीप पिकांसह फळबागांना फटका बसलाय. त्या नुकसानीचे आतापर्यंत 39.65% पंचनामे झाले. 7,20,000 हेक्टरवरील पंचनामे झाले असून 11 लाख हेक्टरवरील नुकसानीचे पंचनामे अद्याप शिल्लक आहेत. मराठवाड्यातील 22,48,445 शेतकऱ्यांचे 18,05,862 हेक्टरवरील खरीप पिकांचे तसेच फळबागांचे नुकसान झाले. राज्यात बदलापूर येथील घटनेचे अद्याप पडसाद उमटत असून अत्याचाराच्या घटनेने आज अंबरनाथ हादरले. एका रिक्षा चालकाने मुलीला घरी सोडण्याच्या बहाण्याने नेत अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी रिक्षा चालकास बेड्या ठोकल्या. अंबरनाथमध्ये वास्तव्यास असलेली 15 वर्षीय अल्पवयीन मुलगी ही अंबरनाथ पश्चिम भागातून घरी जात असताना रिक्षा चालकाने तिला घरी सोडण्याच्या बहाण्याने रिक्षात बसवलं. त्यानंतर तिला मोरिवली डम्पिंग ग्राउंडवर नेत तिच्यावर अत्याचार केला. घडलेल्या प्रकाराबाबत पीडित मुलीने पोलिसांकडे तक्रार केली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेत शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपासाला सुरुवात केली. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आमरण उपोषणाला बसणार आहेत. जरांगे यांनी आज माध्यमांशी बोलताना ही घोषणा केली. मनोज जरांगे यांनी याआधी आपण 29 सप्टेंबरला आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा दिला होता. मात्र आता मनोज जरांगे हे 17 सप्टेंबर पासून आमरण उपोषण करणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. मुंबईकरांना लवकरच पुण्याकडे जाण्यासाठी समृद्धी महामार्गाचा पर्याय उपलब्ध होणार आहे. राज्य सरकारने पुण्याहून शिरूरपर्यंत 53 किमी लांबीचा 6 पदरी एलिव्हेटेड मार्ग म्हणजेच फ्लायओव्हर प्रकल्पाला मंजुरी दिली. हा मार्ग देशातील सर्वात लांब फ्लायओव्हर मार्ग असणार आहे. या रस्त्यामुळे प्रवाशांना अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगर मार्गे 700 किमी लांबीच्या समृद्धी महामार्गावर प्रवास करता येणार आहे. शिरूर ते छत्रपती संभाजीनगरच्या दरम्यान महामार्गाचं रुंदीकरण आणि विकास केला जाणार आहे. कोकणातील माणसांचं बाप्पाशी प्रेमाचे अतूट नाते आहे. कोकणी माणूस गणपती 4 दिवस गावी जाऊन येणारच अशी त्याची ख्याती. परंतु यंदा एसटी कर्मचाऱ्यांनी पगारवाढीसाठी संपाची हाक दिली आणि चाकरमान्यांचा काळजाचा ठोका चुकला. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एसटी कामगारांना नाराज न करता पगारवाढ जाहीर केली आणि संप देखील संपवला. मग चाकरमान्यांना घेऊन लालपरी कोकणात निघाल्या. आता परतीच्या प्रवासासाठी पुन्हा एसटी सज्ज झाली. कोकणात एसटीच्या वैयक्तिक तसेच ग्रुप आरक्षण सेवेमुळे तब्बल 2.5 लाख चाकरमानी कोकणात सुखरूप आले. तसेच आता पुन्हा परतीच्या प्रवासासाठी निघणार आहेत.